लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. राजकीय पक्षाकडून प्रचार सुरू झाला असून काही उत्साही कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सायबर पोलिसांकडून खबरदारी घेण्यात येत आहे. सायबर पोलिसांचा सोशल मीडियावर वॉच असणार आहे. कोणी तेढ निर्माण होणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिला आहे. लोकसभेच्या नगर दक्षिण आणि शिर्डी मतदारसंघासाठी एकाच दिवशी 13 मे रोजी मतदान पार पडणार आहे. राजकीय पक्षाने मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार सुरू केला असून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करण्यावरही जोर दिला आहे. प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन असल्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मानस सर्वच राजकीय पक्षांचा आहे. विविध राजकीय पक्षातील काही उत्साही कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियाद्वारे बदनामी करणे, अफवा पसरवणे, द्वेषपूर्ण पोस्ट टाकणे, खोटे संदेश पाठवण्याची शक्यता अधिक आहे. तसेच सोशल मीडियाद्वारे फेक न्यूज प्रसारित करणे कायद्याने गुन्हा असून अशा प्रकारचे संदेश आणि अफवा पसरून दोन समाजातील गटात तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी सायबर पोलिसांचा सोशल मीडियावर वॉच राहणार असून अफवा पसरवणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा निरीक्षक आहेर यांनी दिला आहे. सोशल मीडियाद्वारे बदनामी करणे, अफवा पसरवणे, द्वेषपूर्ण पोस्ट टाकणाऱ्यांविरोधात तक्रार देण्याकरता जिल्हा पोलीस दलाकडून 9156438088 हा मोबाईल क्रमांक देण्यात आला आहे. या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲपची सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांनी त्या मोबाईल क्रमांकावर तक्रार करावी असे आवाहन पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी नागरिकांना केले आहे.